क्या बोल रही थी तू? बोल.
मैं नहीं बोल रही, मेरे को शर्म आती.
शर्म आती है? तेरा क्या खराब हो जाएगा?
किडनी.
किडनी खराब हो जाएगी.
हंस हंस.
हंस हंस के इसकी किडनी खराब हो जाएगी. किडनी कितनी है तेरे पास?
दो.
दो किडनी, उसमें से एक किडनी खराब हो जाएगी.
तो भाई एक में मेरे को जिंदा नहीं रहना, मेरे को दोनों चाहिए मेरी. अगर कोई इमरजेंसी आई तो एक बेच के अपना काम चला.
इसके पता है, इसकी किडनी खराब हो जाएगी. किडनी, किडनी वो क्या होता है?
अपना कलेजा.
उसको क्या बोलते हैं?
लिवर.
नहीं, और हिंदी में क्या बोलते हैं?
किडनी.
कलेजा बोलते थे.
किडनी.
हिंदी में कलेजा बोलते.
हाथ बोलते उसको.
इंग्लिश में क्या बोलते हैं?
लिवर.
किडनी किसको बोलते हैं?
इंग्लिश में उसको किडनी बोलते.
किडनी भी लिवर को ही बोलते हैं.
ये किडनी बोल रही है, तेरे को समझ में नहीं आ रहा है कब से?
अरे किडनी.
किडनी, हाँ किडनी.
अरे पागल, किडनी नहीं होता, किडनी होता है वो.
बोलती बोलते हंस हंस के मेरा किडनी खराब हो जाएगी. Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच राहा. आणि आज सकाळपासून ब्लॉग बनवायला टाईम भेटला नाही, काही प्रॉब्लेम नाही. तर चला, इथं मी घरी आलेलीच आहे. घराचं बॅकग्राऊंड म्हणल्यावरती घराचा प्रश्नच नाही. आणि ही बघा, पिल्लू अभ्यास करते. जेवण बनवायचंय. जेवण बनवायच्या आधी मी तुम्हाला सांगते, पिल्लूला डॉक्टरकडे घेऊन गेले होते आणि पिल्लूला डॉक्टरकडे घेऊन गेले होते. पिल्लूचं खूप दिवस चाललं होतं, मम्मी डॉक्टरकडे घेऊन जा, मम्मी डॉक्टरकडे घेऊन जा, सर्दी झाली आहे मला. आणि रोजच्याप्रमाणे आपण नेहमी विसरतो की मोबाईलवरती जेव्हा आपण व्हिडिओ चालू करतो तेव्हा नेट ऑफ करायचं, नाहीतर मेसेज येत राहतात. इतर टायमाला काही मेसेज येत नाही, पण आपण जसे ब्लॉग बनवायला जातो ना तसा मेसेज धडाधड धडाधड येतात. कुठून मेसेज येतात काय माहिती, ब्राउझरचेच सगळ्यात जास्त येतात. आता झालं बोलून, नॉनस्टॉप बोलत गेले बोलत गेले बोलत गेले, त्याच्यानंतर आठवत नाही आता मी काय, मला काय बोलायचं ते. तर हां, मी डॉक्टरकडे गेले होते आणि तुम्हाला दाखवते डॉक्टरकडनं आम्ही काय आणले. डॉक्टरनी आम्हाला काय गोळ्या दिल्यात त्या. ह्या डॉक्टरनी गोळ्या दिलेल्या आहेत आम्हाला विटामिनच्या. विटामिन सीची कमतरता आहेत आमच्यात. <laughs> विटामिन सीची कमतरता आहे, काही कमतरता वगैरे नाही आहे. डॉक्टरकडं जायचं होतं तर त्याच्यासाठी आम्ही बहाणे करत होतो, मम्मी चल चल जाऊ जाऊ. तर जाऊन आलो फायनली. डॉक्टरने बोलले की सगळे तुमचे जे पण आहे ते सगळं नॉर्मल आहे मॅडम, असं त्यांना बोलले. आणि विटामिनच्या गोळ्या दिलेल्या आहेत, रोज एक गोळी खायची. तर त्या स्वस्त गोळ्या होत्या, विटामिनच्या गोळ्या, सी विटामिन सीच्या गोळ्या स्वस्त होत्या. तिला म्हटलं एक चार पॅकेट घेते, पण ती खाऊन दाखव मला, तू खाऊन दाखवशील ना?
ए नाही.
काय नाही
मला नाही आवडत गोळ्या.
गोळ्या आवडत नाही, मी काय डॉक्टरकडे गेले, इंजेक्शन घ्यायचं होतं, इंजेक्शन.
ए नाही.
काय नाही,
मला आवडते.
डॉक्टरनी काय सांगितलंय?
काय?
भरपूर पाणी प्यायचं. सक दिवसात ना स्वरा किती पाणी पिते तू?
मला माहिती.
चार बॉटल मला म्हणते मी चार बॉटल पिते, पण ही अजिबात चार बॉटल पित नाही. ही पिती किती बॉटल स्वरा? एक बॉटल पित असेल दिवसातनं. आणि मग असं डॉक्टरकडे जायला लागतं, डॉक्टरकडे पैसे खर्च करायला लागतात. आणि डॉक्टरने सांगितले फ्रीजमधलं पाणी अजिबात प्यायचं नाहीये, स्ट्रिक्टली डॉक्टरने सांगितले. आणि परत जर डॉक्टरकडे जायचं म्हटली, मी डॉक्टरकडे येणार नाही, तू तुझ्या पप्पांना घेऊन जायचं, कळलं? आपल्याला जेवण बनवायचंय. जेवणमध्ये डाळ तर बनवून गेले होते मी, डॉक्टरकडे जायच्या आधीच डाळ बनवलं ते डाळ दाखवतो तुम्हाला. मस्तपैकी डाळीमध्ये ना मी ना हे टाकलं होतं, शेवगा टाकला होता. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही की आपलं मंगळसूत्र तुटलं होतं, तर ते मंगळसूत्र बनवण्यासाठी मला टाईम भेटत नव्हता. काल गुरुवार होता तर ते बंद होतं दुकान. मग स्वराला डॉक्टरकडे घेऊन गेले तर म्हटलं चला मंगळसूत्र पण नीट करून आणूया. तिथं गेल्यावरती मॅडम मला म्हणतात मम्मी मला यस यस बनव, यसचं पॅन्डल बनव. पण तिथं अनफॉर्च्युनेटली यसचं पॅन्डल काय नव्हतं. त्यांना म्हटलं यसचं पॅन्डल आल्यावरती आम्हाला सांगा. मोठं पॅन्डल होतं, छोटं पॅन्डल नव्हतं. यसचं पॅन्डल आल्यावरती आम्हाला सांगा, आम्हाला घ्यायचं आहे. सोनार म्हणतात ते त्यांचं त्यांना त्यांचा धंदा करायचा असतो, त्याच्यामुळे ते म्हणतात एक काम करा, हे खूप जुनं झालं, तुम्ही नवीन घ्या. म्हटलं नवीन घ्यायला पैसे पाहिजे ना, फ्रीमध्ये देता देता का? फ्रीमध्ये देता असेल, कुठली ऑफर चालू असेल की बाबा एक एक ग्रॅम घेतलं की एक ग्रॅम फ्री, तर मी लगेच घेईल म्हटलं. म्हटले अशी काही ऑफर चालू नसते आणि सोन्यावरती अशी काही ऑफर पण नसते. ते देतात ना बेंटेक्सवरती एक ग्रॅमवरती एक ग्रॅम ज्वेलरी फ्री, एक ग्रॅम सोन्या एक ग्रॅम सोन्याची ज्वेलरी, ती पण दहा पंधरा हजाराची असते, नाही सहा सात हजाराची असते. मला नाही माहिती, मी कधी घेतलीच नाही. स्वरा मला म्हणते मम्मी तू तुझ्यासाठीच घेते फक्त, माझ्यासाठी कधीतरी घे. आता काय करू हिला, माझं सगळं तिचंच आहे ना, माझं सगळं तुझंच आहे स्वऱ्या,
हम्म.
मग तुला लगेच पाहिजे?
हम्म.
हां
मग लगेच पाहिजे.
काय लगेच पाहिजे? सगळंच पाहिजे तुला?
मग
काय ती चैन बनवली तिचं गळ्यात घालीत नाही,
मग हरवली तर परत तू
ती माझ्याच गळ्यात आहे, मग ती बनवून फायदा काय?
मग घालेल ना मग.
आणि तुम्ही म्हणसाल रोज रोज सोन्याचा टॉपिक घेते, रोज रोज सोन्याचा टॉपिक घेते, तिच्याकडे लय पैसे असेल, असं अजिबात नाहीये.
असा अजिबातच विचार करू नका.
असं स्वरा पण म्हणते अजिबातच विचार करू नका.
असे काही पैसे नसतात, पण काही आपल्याकडे जुन्या वस्तू असतात ज्या तुटल्या की त्या रिपेअर करायच्या म्हणून रिपेअर करायला गेलं की त्याला खर्च जास्त असतो. आणि मग मी काय करते, तो खर्च करण्यापेक्षा थोडीशी नवीन वस्तू घेते. स्वराच्या चैनीचं पण तसंच केलेलं आहे. पूर्ण काही कॅश देऊन घेतलेलं नाही. माझी जी जुनी मोड होती ती दिलेली आणि घेतलेली. आणि आमच्या घरात तुम्हाला तर सांगितलेलं आहे, आमच्या घरात सगळ्यात जास्त श्रीमंत कोण आहे? कोण आहे बाळा?
मम्मी.
हा,
मम्मी.
मम्मीकडे जेवढे पैसे नसतात तेवढे तुझ्याकडे पैसे असतात.
माझ्याकडे नसतात पैसे.
म्हणजे मम्मीकडे शंभर रुपये नसले तरी तुझ्याकडे शंभर रुपये असतात. हम्म. आणि तुम्हाला सांगू का, मी जेव्हा जेवण बनवत होते ना तेव्हा हिच्या मैत्रिणीचा फोन आला होता. आणि ह्या दोघी एकदम मोठ्या माणसासारख्या, तू कल स्कूल आएगी ना, पक्का आएगी ना? तर ती पण हिला बोलते, तू आएगी ना पक्का स्कूल, सच्ची बता ना, सच्ची सच्ची बोल ना. अशा आहे ना मोठ्या मोठ्या गप्पा मारत होत्या त्या. म्हटलं भारी, आजकाल फोनने किती सोपं केलेलं आहे. आमच्या टायमाला फोनच नव्हते. आम्ही शाळेत ती ती बोलती तू ही बोलती तिला तू दो दिन नहीं आई थी पता है ना, ही ती बोलती तू एक दिन नहीं आई थी. आणि आमच्या टायमाला शाळेत नाही गेलं तर सर बदाडायचे, मॅडम बदाडायच्या. आता आजकालच्या मुलांना शाळेत हात पण नाही लावू शकत टीचर, त्यांच्यावरती लगेच कंप्लेंट. असं होतं ना स्वरा,
पॅरेंट्स लोकांची कंप्लेंट येते.
पॅरेंट्स लोक कंप्लेंट करतात. यार परत जुनं वातावरण ते जुनं वातावरण होतं, ह्यांचं नवीन वातावरण काही कळतच नाही. दुनिया बदलली, कलयुग आहे म्हणतात तर कलयुगच आहे. कधी कुठली गोष्ट होईल ते सांगता येत नाही. ते म्हणतात ना, न जुनं ते सोनं. जुन्या काळात कधी कुणाला ट्युशन माहीत नव्हतं की यांना आता ट्युशन लागत नुसतं. लागतं ना, लागतं. असं स्वर आहे ना मला खरंच त्रास नाही देत. पण चला आता त्या स्वराच्या नादात आपण जर राहिलो आपण जेवण बनवायचं विसरून जाऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. चला.